नमस्कार मित्रमंडळींनो, तर आता आम्ही चाललो आहे भुईमुग खुरपायला. भुईमुग खुरपायला आलाय. काल पाऊस झाला होता परवा दिवशी, पण काल काय खुरपाय आलं नाही व्यवस्थित, तरी बळच घेतला एक सारं खुरपून. तर पोरं नाही ते आज घरी, सगळी गेले ते आपापल्या ग गावाला. आदू आणि बाल्या गेलाय मामाच्या गावाला, राधा आणि बापू गेलाय आत्याच्या गावाला. तर आज काय कर्म नाही आम्हाला, घरी धरून आणल्यावर बसावं लागते. दिवसभर काय वाटत नाही, दिवसभर काय कामं असते ते, पण सकाळ संध्याकाळ असं वाटतं की लेकरं घरी नाही ते, असं बुचबुचं घर दिसतंय. आता आलो आम्ही खुरपायला. सकाळच्या वाजले ते आठ, खुरप आठ वाजले तर पण किती ऊन लागते बघा. कामं आमची लवकर आवरली होती, खुरपतो आम्ही आता. घ्यायचं आता पाणी कमी आलतं पण पावसाने हे काय एक सारा झालाय खुरपून आता. आणि गवत असं दाट दडप पडलंय, गवत इकडं टाकलंय बाहेर. आता दुसऱ्या साऱ्याला सुरुवात करायची खुरपायला. वर्षा पाठीमागं आली पाणी घेऊन. हे काय भरपूर गवत झालंय भुईमुगामध्ये आपल्या. घ्यायचं आता हळूहळू खुरपून. बाया काय लावायच्या नाही त्या, कारण का बाया लावलं की परवडत नाही, बायांनाच भरपूर पैसे द्यावे लागते ते. पय बाया लावून सुद्धा भुईमुग खुरपून होत नाही, कारण का लय गवत आहे भुईमुगात. घरच्या घरीच घ्यायचं खुरपून आता, काय होईन तेवढं होईन, लवकर उठून घ्यायचं आता पटापटा. भुईमुग जळून चालला होता, पाणी कमी आलं होतं मोटरचं, पण पावसामुळं वाचलाय. दोन ट्रिपा टाकून सुद्धा पाणी पुरत नव्हतं. आणि एक सडाका झाला चांगला, बराच झाला म्हणायचं. त्यांना पाऊस आला आपला म्हणून भुईमुग आला आपला चांगला. ते तीळ पण बघा कुठं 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 दिसतात, बराच तीळ झालाय. आता खुरपून घेतो आता आम्ही. कालच राधा आणि बापू गेले आत्याच्या गावाला. काल आंबा उतरून दिलं एक कॅरेट भरून. आता आम्ही आलोय खाली, बघू आज लेकरं नाही ती, पण आता आम्ही चाललोय बघायला आंबा. वर्षा निघाले आंबा बघायला, त्याच्या मागं मी.
इथं बघा कुठं कुठं गवारी लागली, ती पण चांगली आली गवारी उगवून. हे पहिल्यातली गवारी पहिल्या ह्याच्यात लावलेली आपण वांग्यामध्ये, आणि आता ह्याच्यातलं पण गवारी चांगली आली आहे, लावली आहे त्याने कुठं कुठं. बघा आता लावलेल्या गवाऱ्या चांगल्या आल्या त्या उगवून. भेंड्या पण आपल्या चांगल्या आल्या त्या. आणि इथं तीळ पण लावलं होतं बघा, इसकटलं होतं, त्याला फुलं लागली ती तिळाला. चला आंबा बघू आता आपण. ह्या वर्षी गोटी आंब्याला काही लय आंबं नव्हतं, दहा पंधराच आंबं होतं. ते पण असं लेकरं पडन तसं पडन तसं खात होती. आणि काय पडलेलं खारुताय हवा खारुताय खाता त्या. हे असं खाली पडले की आंबं खारुताय खाऊन टाकते ते. सापडला का नाही एखादा तरी?
सापडलं की
सापडला का? लेकरं नाही ते तर आपण तर आलोय.
घर सापडलं मला, घर आम्ही आणलंय मी.
घरच्या चांगलं सापडलंय की.
हम्म. हे आता सापडलं इथं.
हे आंब्याचा पिकलंय ते का दोन्ही पण?
पाखराने खाल्लं ते खाली पडलं सगळं.
बघ किती आंबा खाल्ले ते पाखराने.
वरण पडल्या खाते ती, वरण नाही ते खात.
आ हां मग काय
वरण खाली पडलं का, खाली पडलं का खाते ती पाखरं. नाही पाहिजे तर उतरून थोडंसं बघायला पाहिजे पिकते ते का.
बघ बाई आंबा खाली फट लोळायला लागले. हे फटा लोळत नव्हता लय खाली, आता खाली आले.
घरी जाताना न्यावं पाच काढून आणि पिकते ते का बघावं.
हां
हे दिसत तर नाही पिवळा, मग काय माहिती पाड लागलाय का नाही.
हम्म काय माहित
पण खाली पडलेलं तर आहे ते की पाड लागलेलं दिसत.
पिवळं दिसतंय ते खाली पडलेला
आता एक पण नाही पिकलेलं दिसत. ते हिरवं हिरवं दिसते ते हे त्याला तोडून तर ठेवावं ह्याला.
फटा लय खाली आलाय पण. हां
आणि हे खाली हातरून लागले इकडं.
तिकडं लय हातरून झाले, मिरच्यात पडले त्या.
पाखराने खाल्ले ते, पाखराने खाल्ले ते, हे पण खाल्ले ते.
हम्म बघायचं न्यायचं पाच सात उतरून,
एक पण नाही पिकलेलं ह्याच्यात.
एक पण नाही. खारुताय खाऊन टाकते त्या ग सगळं.
आता सापडलं मला त्याच्यात खाल्लं
इथं आता आंबा सापडलाय का आपल्याला हिमोगात पडलेला. हा पिवळा झालाय जरा, खातो आता आम्ही. तिला पण सापडलाय. तर बघा इथं सगळं घोळचं गवत आलंय, घोळच्या भाजीचं सगळ्या भुईमुगात असलं गवत आलंय.
काटके.
काढता काढता नाकी नाव येते, थोकं टाकाय सुद्धा जागा नाही बघा भुईमुगामध्ये, एवढं गवत आलंय. ऊन भरपूर पडले आता.
सकाळी आठला आलेलो, आता बारा वाजले ते. आता निघालो आता आम्ही घरी. आपल्यावर किती छान असा भुईमुग दिसतोय आपला. आणि गवताचं ढिगाऱ्याचे ढिगाऱ्यावर कसं पडले ते मोठं मोठं. इथं काय टाकले ते ढिगारे लावले ते चांगलं चांगलं गवात गुरांना घेतले. आणि खराब खराब गवात इकडं बाहेर टाकले रस्त्याला. गवत भरपूर आहे. तर आता मी जाणार आहे घरी. एवढं खुरपून घेतलं, आता ऊन लागायला लागले भरपूर. बारा साडेबारा वाजत आले ते. वल आहे जरा पावसामुळे जरा, पण पावसात वल असल्यामुळंच जरा हे जाते निम जड जाते जास्त ओलं असल्यामुळं, पण उरकते जरा. मोठ्या मोठ्या गावात आहे, घ्यायचं काढून असं जायचं घरी. घरी पण घरी पण आता कपडे भांडे धुवायचे ते. कपडे भांडे धुवून झाले की मग परत तीन वाजता यायचं. तो पण पाण्याची लाईट येते चार वाजता. चार वाजता पाणी ते घरचं भरून यायचं. परत चार ते बारा लाईट असल्यामुळं एखाद्या वेळेस वारा कावदानाचं लाईट जाते, त्यामुळं लवकर भरून घ्यायचं पाणी चार वाजताच. चार वाजता पाणी भरून घेतलं की मग जायचं. तर आता घरी निघालो आहे निघालो आहे आता घरी. कपडे भांडी धुवायची, जेवण करायचं दुपारचं आणि यायचं परत ऊन उतरल्यावर. खुरपलेल्या साऱ्यातली गवारीची शेंग बघा, म्हणजे गवारीची झाडं किती उचलली ती. एका साऱ्यात टाकले त्या गवारीची शेंगा. निघालो घरी. इथं भेंडीतनं कुठं कुठं दोडकं लावलाय दोन तीन ठिकाणी. त्याला बघा फुलं लागले ती. आता उन्हाने कोमेजून गेले ती. वेल पसरला सगळीकडे. इथं मिरच्या घातल्या त्या वाळत. आता आलं घरी आम्ही.
मोबाईलवर बघितले का ती तसलं बघते, ती बघ त्याच्यावर बघित असते.
आता धुवायची तर कपडे भांडी धुवायची ते आता.
ते रूप काय बघते ती ती?
तर आता आम्ही दुपारनं जाणार होतो रानातच, पण तेवढ्यात आबाळ आले आणि इकडं पाऊस चालू झालाय बघा किती जोरजोरात. तर आता आम्ही दुपारनं जाणार होतो रानातच, पण तेवढ्यात आबाळ आले आणि इकडं पाऊस चालू झालाय बघा किती जोरजोरात. बघा स्लॅबवर आलोय, तर किती जोरात पाऊस चालू आहे.
मोठं मोठं डबकं पडतं त्या.
पाऊस काय कमी आहे? पाऊस नाही आहे.
लय पाऊस आहे लय.
भरपूर पाऊस चालू आहे, अगदी पावसाळ्यासारखा जोर जोरात पाऊस चालू आहे. दिवसभर उन्हानं तापलेली माती एकदम शांत झाली आणि एकदम सुगंध दरवळते मातीचा.
हॉल सगळा वरचा भरलाय. आणि इथं झालं त्या पावसात गप्पा.
अगं पण नाही कशी कमी लावते तुम्ही साईज.
<laughs> इथं बाबा चालय, ते हॉल बुजलंय, ते काढाय चालय.
पाणी चाललंय आतलं ऊन कसं पाणी चाललंय.
पाऊस एवढा जोरात चालू आहे की पुढचं घरदार काहीच दिसत नाही, सगळं अंधुक अंधुक दिसायला लागले. बघा लय जोरात पाऊस चालू आहे. एवढा पाऊस चालू आहे, दारात पाणी साचलंय, लय पाऊस झालाय. आणि इकडं बघा सगळ्या रानाने पाणी साचून आता साचलंय. बघा दंड पूर्ण भरलाय दंड इकडं. आणि एवढ्या पावसात सुद्धा आंब कसं हालतात. पाऊस जोरदार झालाय. पाऊस पाहिजेच आपल्याला, शेतकऱ्याला पावसाशिवाय मजा नाही.